नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आनंदी राहा, पण दुसऱ्यावर हसू नका. चला, कामं ती सगळी आवरली, जरा आराम पण केला आणि आता ला लागायचं संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आज उपवास असतो ना, मग आज करणार आहे मस्तपैकी कोथिंबीरच्या वड्या आणि भरलेलं वांग. आज हा बेत करणार आहे. खूप खूप भाज्या आणलेल्या आमच्या ह्यांनी, खूप दोन दिवस निवडण्यातच गेलं. पूर्ण फ्रीज भरलं आहे भाज्यांनी. म्हणजे प्रत्येक आठवड्याला आम्ही भाजी आणतोच, एकदमच आणतो असं, पण ह्यावेळेस खूपच आणल्यात. नाही, प्रत्येक वेळा असतातच. माझं दोन दिवस नाही निवड निवडण्यातच जातो. आमच्यात भाज्या खूप असतात, म्हणजे सगळेच आणतात पण आम्ही जरा जास्तच आणतो. काय ते सारखं सारखं आणणं होत नाही ना, मग असं एकदमच आणतो आठवड्याच्या. मग ते निवडून ठेवण्यात मला एक दोन दिवस जातात सगळे व्यवस्थित ठेवण्यात. आणि चला, मस्तपैकी फळं पण आणलेले आहेत. हे आहेत आपले ॲपल. किती छान दिसतात बघा ना. माझा चेहरा वेगळा झाला याच्या पुढं. कलर इतका छान आहे ना, खूपच मला. आणि वास येतो एकदम गोड गोड मस्त. हे ॲपल म्हणजे हे पिझ्झा आणलेलं ते आहे काय आपलं टोमॅटो सॉस एक्स्ट्रा आलेलं ते त्यात ठेवलेलं. फ्रीजवर असतं ना, मग लक्षात येतं, मग घ्यायचं पटकन वापरायला. हे आहेत मस्तपैकी ॲपल. उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यात जास्त फळेच खायची. ॲपल आणलेले आहेत, म्हणजे ते आता कॅरी बॅगमधून मी काढले आत्ताच आणि बसले, म्हटलं चला एखादा व्हिडिओ काढू. आणि हे आपले अंगूर. काय झालं माहिती का, मी भाज्या परवा आणलेल्या ना आणि कॅरी बॅगमध्येच होतं, काढलेच नाही. आणि जरा मग ते असं तुटायला लागल्यासारखं झालं ना इकडं ते, मग असं एकदम हवेला ठेवलं. बघू शकता, लक्षातच आलं नाही काढायचं कॅरी बॅगमधून. आहेत म्हटलं असू द्या, भाज्या निवडण्यात वेळ गेले आणि फळं तशीच राहिली कॅरी बॅगमध्ये. त्याला ॲपलला काय होत नाही, पण हे ते द्राक्ष जरा ते झालं. बघू शकता असं छान आहेत, मग एकदम गोड आहेत, मस्त आहेत. या खायला. असं ठेवलेलं आहेत फळं. केळी आहे, ते अजून वॉटरमेलन आहे, कलिंगड आहे, आहेत सगळ्या भाज्या आहेत, फळे आहेत. आरामशीर खायचं. काय जीवन हेच ना, खाणे पिणे. आताच आयुष्य गेले, <laughs> खाली काय राहिले, शून्य. काय आहे हो या आयुष्यात? यायचं जन्मात यायचं, कसली आणखीन वेगवेगळ्या विचाराची लोक भेटतात. आपले ते वेगळंच काय म्हणतात, माइंड प्रोसेस वेगळीच. असू द्या, चालायचंच, हेच जीवन आहे. जरा नाराज झालेली आहे, पण कुणाला सांगायचं आणि काय सांगायचं आणि का सांगायचं, है ना? आपण आपल्या मनगटावर राहायचं. जग काय ही कराय असतं. आपण हाय कसं चाललंय तुमचं असं करायचं, टेन्शन नाही घ्यायचं. मी तर असं ठरवलंय, तुम्ही कसं ठरवलंय? टेन्शन घेऊन बसायचं, आनंदित राहायचं. आजपासून मी असंच करणार आहे मस्तपैकी. <laughs> निम आयुष्य गेलं. <laughs> असू द्यात, आता लागते स्वयंपाकाला मस्तपैकी. कोथिंबीर ते निवडून ठेवलेलं आहे, दोन पेंड्या मोठ्या आणलेल्या, कोथिंबीर निवडून ठेवलेली आहे. आता करायचं, चला थोड्याशा गप्पा मारावा म्हटले. एक दोन आपले आहेत सबस्क्रायबर्स, त्यांना व्ह्यूज मोठ्या व्हिडिओला व्ह्यूज किती येतात, चार पाच दहा असू द्या, तेवढे तर पहा. काही नाही, असं मला आनंद वाटतंय, आनंद वाटतो एक, म्हणून माझे मी व्हिडिओ काढते. तर मी माझ्या माइंडमध्ये असते, इकडे काय चाललंय, इकडे काय चाललंय, हे कोण काय करतंय, काही देणे घेणं नाही आपण आपल्या ह्याच्यात मस्तपैकी. चला आता लागते स्वयंपाकाला मस्तपैकी. फळं ठेवलेले आहेत काढून धुवून, आणि या तुम्ही पण खायला मस्तपैकी. आता हे धुवून खाते, या तुम्हीही खायला. मस्त वास सुटलेला आहे. इसी बात पे धन्यवाद.